माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण म्हणजे हे डिझाईन आपण करा करायला शिकलेलंच आहे, तर याच्यामध्ये मोती लावायचे आपल्याला. जसं आता इथून सुरू करू आपण, इथे एक लावू. त्यानंतर आता जसं आहे हा एक भाग जसा इथून सुरू केला आणि इथपर्यंत इथे लावला, इथे दुसरा, तिसरा आणि चौथा. तर आता हे मी फक्त ठेवलेले आहे, तर हे आपल्याला ओवून एक एक करून लावायचं आहे. तर जसं आता हा एक भाग आपला झाला, त्यानंतर आता म्हणजे तयार करू पहिले आपण ओवून घ्यायचं आहे, त्यानंतर मग दुसरा, तिसरा, चौथा असे सहा करायचे आहे. तर याच्यात मी तुम्हाला दोन ते तीन करून दाखवतो, बाकी मग तुम्हाला ते करता येतील. एक काळजी आपल्याला एक घ्यायची याच्यामध्ये की जेव्हा आपण इकडून इथे जे आहे मोती आपल्याला याच्यात घालून घ्यायचे आहे, ओवून घ्यायचे आहे, तर ते करताना आपण उलट्या बाजूने याला करायचं आहे इकडून, जेणेकरून कसं आहे जेव्हा आपण याला मोती ओवून घेतो तर त्यावेळा या बाजू बाजूनी दोरा दिसेल आणि या बाजूनी दोरा दिसणार नाही. तर त्यामुळे आपण मोती ओवताना हा जो हा भाग आहे उलटा भाग, तर उलट्या भागातून इथून आपण मोती ओवून घेऊ. तर आता आपण मोती ओवायला एक एक करून सुरुवात करू. दोरा जो आहे जसं मी सांगितलं उलट बाजूनी आपल्याला सुरू करायचा आहे आणि इथे आपण एक हा रंगीत मणी घेतलेला आहे आणि आणि हे लक्षात ठेवायचं आहे आता तीन भाग इकडे, तीन भाग इकडे, म्हणजे तीन मोती इकडे, तीन मोती इकडे, आणि जो दोरा आहे दोरा कुठून निघाला हे लक्षात ठेवायचं. दोरा इकडून निघाला असेल तर दोरा इकडून काढून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर आता जसं मी तुम्हाला सांगितलं इथून आता इथून असं करून इथे एक घेणार आहे आपण पूर्ण, आणि आता जे आहे दोरा इथून निघालेला आहे आणि आता इथे आपण एक रंगीत मोती घेऊ आणि तीन मोती इकडून, तीन मोती इकडून आणि दोरा आपल्याला या मोत्यातून काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर परत परत एक मोती ओवून घेतलेला आहे आणि परत तीन मोती इकडे आणि तीन इकडे, तर या मोत्यातून दोरा आपल्याला इकडे काढून घ्यायचा आहे. यानंतर या मोत्यातून दोरा इकडे काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे आपण आपल्या सोयीप्रमाणे करणार आहे की हे काही जरुरी नाही असंच केलं पाहिजे, तुम्हाला जसं जमलं तसं तुम्ही करू शकता. तर आता दोरा दोरा या मोत्यातून काढून घेतलेला आहे आणि आता इथे परत आपण एक रंगीत मोती घेऊ. रंगीत मोती घेतला, परत तीन इकडच्या बाजूला आहे, तीन इकडच्या बाजूला आहे, तर या मोत्यातूनच आपल्याला दोरा इकडे काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एक रंगीत मोती घेऊ. एक रंगीत मोती घेतला आहे आणि आता परत तीन मोती इकडून इकडे आहे, हे तीन मोती इकडे आहे, तर या मोत्यातूनच आता दोरा आपण काढून घ्यायचा. या मोत्यातून दोरा काढायचा आहे, या मोत्यातून दोरा काढून घेऊ. अशा रीतीने आता हा जो भाग आहे आपला, हा भाग आता पूर्ण झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे की इथून आता हा दोरा इथून निघालेला आहे, एक दोन तीन चार पाच आणि सहा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा मोत्यातून दोरा काढून तुम्ही इथे या. त्यानंतर मग आपण पुढचं जे आहे जसे मोती ओवायचे ते करून घेऊ. जसं मी तुम्हाला सांगितलं तर सहा मोत्यातून दोरा काढून आपण इथे आलेलो आहे. आता परत एक मोती ओवून घेतला, त्यानंतर परत तीन मोती, एक दोन तीन आणि एक दोन तीन, आणि या मोत्यातून आता दोरा आपल्याला इकडे काढून घ्यायचा आहे. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे आणि दोरा ओ ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एक रंगीत मोती घ्यायचा आणि एक दोन तीन, एक दोन तीन या तीन मो तीन मोत्यातून दोरा इथून काढून घेतला दोरा. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि आता इथे आपण परत एक रंगीत मोती घेणार आहोत. एक रंगीत मोती घेतला आणि परत एक दोन तीन आणि हे एक दोन तीन, तर त्याच्या सेंटरमधून काढायचं आपल्याला. तर आपण दोरा इकडून निघाला आता, तर इकडून दोरा काढून घेऊ.
आणि थोडा दोरा ओढून घ्यायचा. यानंतर परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे आणि या मोत्यातूनच आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. एक रंगीत मोती ऑलरेडी घेतलेला आहे आपण आणि याला ओढून घेतला आहे. तर यास आता आपले हे हा एक भाग झाला आणि हा दुसरा भाग झाला. या याच्यामध्ये आणि याच्यामध्ये हाच फरक आहे की इथे रंगीत मोती सहा मध्ये घेतले होते, इथे पांढरे मोती घेतले आहे आणि रंगीत मोती हा सेंटरला घेतला आहे. एवढाच फरक आहे, बाकी काही फरक नाही आहे. आता यानंतर परत आता आपण एक दोन तीन चार पाच सहा या सहा मोत्यातून दोरा काढून घ्या आणि तुम्ही परत इथे या. आता परत आपण दोरा इथून काढून घेतलेला आहे आणि जसं एक दोन तीन कसं आहे, हे तीन मोती आणि हे तीन मोती या सेंटरमधून हा जाणार आहे आणि इथून आता आपण दोरा काढून घ्यायचा आहे. दोरा काढला, ओढून ओढून घेतला आहे. त्यानंतर परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे. एक रंगीत मोती घेतला. आता परत तसंच हे हे तीन मोती इकडून, तीन मोती इकडून, दोरा इकडून काढला होता तर या इथून दोरा काढून घेतला आहे आपण. त्यानंतर या मोत्यातून दोरा पुढे करून घ्यायचा आहे. या मोत्यातून दोरा पुढे करून घेतला आणि आता परत एक रंगीत मोती सेम करायचं आहे, काही वेगळं नाही आहे त्याच्यामध्ये. आता परत तीन मोती, हे तीन मोती इकडे आहे, तीन मोती इकडे आहे, तर या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर परत एक रंगीत मोती घेऊ, एक रंगीत मोती घेतला आणि या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. अशा रीतीने आता हे तीन आपले हे आर्म जे आहे, आपण म्हणू तीन भाग जे आहे ते तयार पूर्ण झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, परत परत इथून आता एक दोन तीन चार पाच सहा, सहा मोती घ्या. सहा मोती घेतल्यानंतर इथे रंगीत मोती घ्या. मग परत असा क्रॉस करून इथून काढून घ्या, इथून, त्यानंतर इथे निघेल, इथून मग तीन मोती इकडे तीन तर इथून काढायचा आणि असं करत हे पूर्ण करायचं आहे. तर राहिलेले तीन आता तुम्ही पूर्ण करा. अशा रीतीने हा शेवटचा मोती जो आहे तो इथे विणून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता हे जे आहे तयार झालेली जी कलाकृती आपली ती एकदम व्यवस्थित झालेली आहे. हा दोरा जो आहे तो आतमध्ये ओवून घेऊ आणि कट करून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या रंगामध्ये सुद्धा हे डिझाईन करता येईल. हे डिझाईन जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.